सर्व प्रकारचे सेकंड आणि नवीन लॅपटॉप व कम्प्युटर योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण गणेश एंटरप्राइजेस. सर्व ऑनलाईन सुविधांसह बँकिंग सुविधा उपलब्ध. ठिकाण येवला पाटोदा रोड, SND college, Babhulgaon, Yeola. संपर्क गणेश गायकवाड. एक वेळ अवश्य भेट द्या. उत्तम कंपनीचे लॅपटॉप व कम्प्युटर. कोणताही वारसा नसताना स्वतःच्या कर्तबगारीवर जिल्हा परिषद सदस्य ते केंद्रीय मंत्री असा थक्क करणारा प्रवास करणारे दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या 75वी जयंती भारतीय जनता पार्टी विणकर प्रकोष्ठच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी भाजपा विणकर प्रकोष्ठ प्रदेशाध्यक्ष मनोज दिवटे, उत्तर महाराष्ट्र संयोजक मनोज भागवत, तालुका अध्यक्ष संतोष भरते, प्रदेश सदस्य राजेंद्र वडे, जितेंद्र पहिलवान, अनिल अभंग, अनिल हबीब, दीपक टकले, पुरुषोत्तम कदम, राहुल भांबारे, दालकरी मामा आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.